नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला मस्त झणझणीत अशी मेसमध्ये भाजी बनवूया. तर आता ह्या भाजीचं काय तुम्हाला मी नाव सांगणार नाही आहे. आमच्या इकडं गावाकडे ही भाजी भरपूर प्रमाणात असते आणि आम्ही दर 3-4 दिवसाला तरी म्हटलं तर ही भाजी बनवतो, तेवढीच टेस्टी अशी लागते. तर नक्की कमेंट करून सांगा ही भाजी कोणती आहे ती. तर बघा, ही भाजी ना गवारच्या शेंगा जशा आपण निसतो ना तशा निसून घेतले मी, स्वच्छ धुवून घेतल्या. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरा, मोहरी ठेचला, ठेचा चांगला परतून घेतल्यानंतर थोडीशी हळद आणि हिंग टाकला, ते पण व्यवस्थित असं परतून घेऊन त्यामध्ये ती भाजी मी टाकून घेतली आणि मिक्स करून त्याच्यावरती मीठ टाकून झाकण देऊन चांगली वाफेवरती ही भाजी शिजून घेतली मी. आता हे याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता तुम्ही म्हणताल काय शेंगदाण्याचं कूट टाकायला बाई विसरतच नाही आहे. तर मंडळी, शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तर भाजी अधुरीच असते. आमच्या इकडं भरपूर प्रमाणात शेंगदाणे खातात. तर तयार झाली आपली झणझणीत अशी भाजी. तुम्ही कशी बनवता ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.